गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आजच्या याच्यामध्ये आपण पेपर सेकंड जो होता मिशन आरंभ अंतर्गत जो सराव पेपर क्रमांक झाला चाचणी तीन ऑफलाईन, ही चाचणी ऑफलाईन झाली. त्या चाचणीमधील पेपर सेकंडचे इंग्लिशमधील पंचवीस प्रश्न आपण पाहणार आहोत English घटकातील. ठीक आहे, या कॉमन सूचना तुम्हाला माहिती आहेत. आपण सरळ मुद्द्यावरती जाऊ. पहिला जो घटक आहे, पहिला प्रश्न आहे तो तुमच्यासमोर आहे, वाचायचा आहे. Choose the correct alternative related with school. स्कूलशी related असणारा योग्य अल्टरनेटिव्ह निवडा. म्हणजे काय, स्कूलशी निगडीत असलेला योग्य पर्याय निवडा. तुम्हाला प्रश्न समजायला हवेत, प्रश्न समजणं महत्वाचं आहे. प्रश्न समजले तरच उत्तर जमेल. ठीक आहे, बघा आता खाली चार पर्याय दिलेले आहेत, आपण याच्यात स्पष्टीकरणासह समजून घेणार आहोत. डॉक्टर स्कूलशी रिलेटेड आहे का? डॉक्टर नाही. फार्मर आहे का? नाही. पेंटर आहे का? नाही. मग काय रिलेटेड आहे? टीचर. ओके, चला पुढचं बघू. Which of the following question is incorrect? Which of the following question is incorrect? इथं स्पेस पाहिजे. How are you? I can't run. कोणता प्रश्न इनकरेक्ट आहे, चुकीचा आहे? I can't run. How are you प्रश्न आहे. What do you know प्रश्न आहे. वेअर आर you going हा सुद्धा प्रश्न आहे. पण I can't run, मी पळू शकत नाही, हा कसा प्रश्न होईल? I can't run, मी पळू शकत नाही, मी पळू शकत नाही हा प्रश्न होईल का? नाही, असा प्रश्न होत नाही. मग हा क्वेश्चन कशावरचा होता बघा इथं, हा डब्ल्यू एच वरचा प्रश्न होता. हे बघा, सगळ्या सुरुवातीला प्रश्नांमध्ये डब्ल्यू एच वर्ड आहे, जिथं how, what आणि वेअर म्हणजे काय, वेअर, how आणि व्हॉट या शब्दाने सुरू होणारे प्रश्न असतात. पण इथं हा प्रश्न नाही, म्हणून आपल्या चुकीचं काढायचं होतं ते आपण काढलं. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढचं तिसरं बघू. Which alternative will come first if arrange alphabetically? याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. डब्ल्यू एच क्वेश्चन वर सुद्धा आपल्याकडे आपण तो घटक शिकवलेला आहे व्हिडिओच्या माध्यमातून. ठीक आहे, Which alternative will come first if arrange alphabetically? Alphabetically जर लावले, अल्फाबेटिकली लावलेच तर कोणता अल्टरनेटिव्ह पहिला येईल? बघा बरं, आता हे चार शब्द आहेत, ox, goat, cow and lion. कोणता आधी येईल? एबीसीडी नुसार लावले तर A B C D E F असं सव्वीस अक्षर आहेत, असे लावले तर पहिलं काय येईल? काऊ.
नंतर काय येईल? ऑक्स तर येणार नाही, गोट, नंतर गोट, नंतर काय येईल? A B C D E F G H I J K L, L L मग लायन नंतर येईल. आणि शेवटी काय येईल? ऑक्स. शेवटी काय येईल? ऑक्स. म्हणजे हे चारही पर्याय आपण अल्फाबेटिकली लावले तर त्याने विचारले which will come first. पहिलं काय येईल? पहिलं येणार आहे काऊ. काय येणार आहे? काऊ. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर काऊ आहे. ओके, चला पुढचं बघू. चौथा, choose correct alternative to fill in the blanks. म्हणजे ह्या ज्या ही जी ब्लँक दिली याच्यामध्ये योग्य अल्टरनेटिव्ह शोधा. As dash dash as a leopard, as dash dash as a leopard, इथं सुद्धा स्पेस पाहिजे. As dash dash as a leopard म्हणजे काय हो? ह्याच्यावरती आपण तुलनात्मक नावाने व्हिडिओ बनवलेला आहे. तुलना करणे. ॲज लॉंग ॲज, आपण तुलना कशी केली होती? ॲज लॉंग ॲज म्हणजे इतका लांब जितका, किंवा ॲज फास्ट ॲज इतका फास्ट की चित्त्यासारखा, असा इथे बघा आता as fast as, as timid मंद, as slow, as fast. Yes, leopard कसा असतो? फास्ट. कसा असतो लेपर्ड? फास्ट, बरोबर. लेपर्ड फास्ट असतो ना, मग लेपर्ड फास्ट आणि क्लेवर नाही, हे नाही, आपला पर्याय फास्ट आहे. ठीक आहे, ओके, पुढे चालू परत हम्म, पुढे घेऊ. Choose the correct contracted forms from the given alternative. बघा यामध्ये काय विचारलेलं आहे, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म, संक्षिप्त संक्षिप्त रूप असलेला योग्य शब्द निवडा. योग्य संक्षिप्त रूप निवडायचं आहे. बघा बरं आता याच्यावरती सुद्धा आपण कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स नावाने घटक घेतलेला आहे. कंप्लीट व्हिडिओ आहे त्याच्यावरती वीस मिनिटाचा, तुम्हाला तो आवडेल, समजून घ्या. She can't run because of her injured leg. ती पळू शकत नाही, इथं स्पेस आहे, तिच्या जखमी पायामुळे. मग आता कांटमध्ये जेव्हा आपण संक्षिप्त रूप देतो कॅन आणि हा नॉट असतो, हा नॉट मधला हा काढताना काय करतात, एन टी असा ॲपॉस्ट्रॉफी वरतून अर्धचंद्र मारून त्याला हे देतात. ठीक आहे, मग इथं हा असा येतो कांट, असा कुठे आहे पहिल्या ह्याच्यात. शी कांट रन हा नाही, can not नाही, आणि हा कॅनो नॉट नाही, बरोबर, असा पण नाही. म्हणजे आपला पर्याय आहे एक नंबरचा पर्याय, बरोबर. ठीक आहे, पुढचं select the odd term, odd term निवडा. आर्म, एल्बो, रिस्ट, नी.
बघा बरं काय, हा प्रश्न सुद्धा आपण आधीच्या सराव चाचणीमध्ये घेतलेला आहे. आपण ज्या सराव चाचण्या दिल्या त्यात हा प्रश्न होता. Select the odd term, odd man out शोधून काढा. आर्म म्हणजे काय? हात. एल्बो म्हणजे काय? कोपर. रिस्ट म्हणजे काय? मनगट. आणि नी म्हणजे काय? गुडघा. गुडघा हा पायाचा आहे. गुडघा कशाचा आहे? पायाचा. आणि हे सगळे हाताचे पार्ट आहे. आर्म म्हणजे पूर्ण हात, एल्बो, रिस्ट, मनगट. आले लक्षात? ओके, चला पुढचा बघू. सातवा घटक बघायचा आहे. All the words in the picture are related to which punctuation mark. बघा बरं, यातले सगळे शब्द आहेत यांच्यामध्ये हे जे चार पिक्चर मध्ये जे दिले ना, हे कोणत्याशी रिलेटेड आहेत? ह्या पिक्चर मध्ये चार शब्द दिलेले आहेत, चार ते पाच. कोणते आहेत बघा बरं. हाऊ, मी आत्ताच सांगितलं होतं, what, when, where आणि वाय. बघा हे काय आहे, कोणत्या कोणत्या पंक्च्युएशन मार्कशी रिलेटेड आहे, कोणत्या विरामचिन्हाशी रिलेटेड आहे? कॉमाशी रिलेटेड आहेत का? नाही. क्वेश्चन मार्कशी? हो, असू शकतात. फुल स्टॉपशी? नाही. ॲपॉस्ट्रॉफीशी? नाही. क्वेश्चन मार्क म्हणजे काय? प्रश्नचिन्ह. प्रश्न तयार करताना हे शब्द वापरतात. आधी सुद्धा हा प्रश्न होता, आधी सुद्धा होता की नाही? हा, बघा बरं. How, how are you, what is your name, when are you going, where are you going, why are you crying, असे जर विचारले तर पाच शब्द, पाच प्रश्न, म्हणजे हे सगळे प्रश्नचिन्हाशी रिलेटेड आहेत. कशाशी आहेत? क्वेश्चन मार्क्स. कशाशी? क्वेश्चन मार्क, बरोबर. हे सगळे वर्ड क्वेश्चन मार्कशी आहेत, बरोबर. सातव्या याचं उत्तर क्वेश्चन मार्क. पुढे आठवा घेऊ. Find the odd man out. Odd man out करा, असे प्रश्न सुद्धा आपण घेतलेले आहेत. True false, up down, come go, pretty beautiful. आता बघा हे सगळे अपोजिट आहेत. ट्रू फॉल्स, खरे खोटे, सत्य असत्य, अप डाऊन वर खाली, कम गो ये जा, प्रिटी ब्युटिफुल सुंदर, आणि त्याच्या उलटही सुंदर असं कसं होईल? म्हणजे हा बरोबर ऑड मॅन निघतो चौथा. ठीक आहे, आठव्या प्रश्नाचं उत्तर चौथं आहे. ओके, पुढे याच्यासाठी तुम्हाला अधिकाधिक व्होकॅब्युलरी चांगली असणं गरजेचं आहे. रोजचे कमीत कमी वीस स्पेलिंग तुम्ही लिहिले पाहिजेत. मग ते कोणते? समानार्थी, सिनॉनिमस, अँटोनिम्स, विरुद्धार्थी, किंवा तुमच्या त्यामध्ये इडियम्स आल्या पाहिजेत, फ्रेजेस आल्या पाहिजेत, म्हणी सुद्धा तुम्ही इंग्लिशमधून वाचल्या पाहिजेत, वाक्यप्रचार वाचले पाहिजेत. हे सगळं जर आलं तर यासाठी तुमच्या वर्गाची डिक्शनरी घ्या, त्यातले शब्द पाठातले आणि इतर शब्द लिहून काढत चला. ओके, पुढचा प्रश्न समजावून घेऊ. Identify the missing punctuation mark in the given sentence. बघा बरं, ह्या दिलेल्या सेंटेन्समध्ये राहिलेला, दिलेल्या सेंटेन्समध्ये राहिलेला पंक्च्युएशन मार्क शोधा, विरामचिन्ह शोधा. कोणतं राहिले? Where where is Amit? I will meet him. बघा बरं, आता याच्यामध्ये कोणतं पंक्च्युएशन मार्क राहिले? कॉमा आहे का? नाही. फुल स्टॉप तो दिलाय, ॲपॉस्ट्रॉफी हा, क्वेश्चन मार्क तो दिलेला आहे, म्हणजे इथं ॲपॉस्ट्रॉफी राहिलाय. कुठं? बघा, हा जो I will आहे ना, हा आय आहे ना, इथं इथं ॲपॉस्ट्रॉफी आणि इथं एल एल आहेत, या इथं राहिलाय. I will meet him. Amit कुठे आहे? मी त्याला भेटतो. Where is Amit? हा, where is Amit? इथं सुद्धा आय राहिलाय. ठीक आहे, बऱ्याचशा प्रिंट मिस्टेक आहेत, काय हरकत नाही. चल, कळले? ॲपॉस्ट्रॉफी राहिलेला आहे. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे apostrophe. Choose the correct correct option. Choose the correct option. Correct option निवडा. My friend dash dash my friend dash dash me a book of stories. माझ्या मित्राने मला दिलं स्टोरीचं पुस्तक, गोष्टीचं पुस्तक. काय केलं? गिव्ह, गेव, गॉट का गिवन? काय येणार आहे? गिव्ह येईल, गॉट, गेव येईल, गॉट येईल का गिवन येईल? गॉट म्हणजे मला मिळालं, गिवन म्हणजे दिलेलं, गिव्ह म्हणजे दिलं आणि दिलेलं. दहाव्याचं काय येतंय? Gave. My friend gave me. दुसरा पर्याय काय होतोय? My friend, F R I N D, my friend gave म्हणजे मला त्याने देऊन टाकलेला आहे. Gave, my friend gave me a new किंवा a book, story book. Okay, पुढचं, choose the opposite word for the underline word in the given sentence. खाली दिलेल्या अंडरलाईन केलेल्या शब्दांसाठी योग्य शब्द निवडा. बघा बरं, चूज the correct word. ठीक आहे, ऑपोजिट वर्ड निवडायचा आहे. The sun sets in the west. हा प्रश्न आपण आपण घेतलेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आहे. The sun set in the west, आपण जो घटक शिकवलाय ना अपोजिट वर्डचा, त्याच्यात आहे हा प्रश्न. म्हणजे सूर्य, सेट्स म्हणजे मावळला, इन the waste, waste म्हणजे काय? पश्चिमेला. सूर्य पश्चिमेला मावळतो. मग जो मावळणं शब्द आहे सेट्स, त्याच्या उलट काय? मावळण्याच्या उलट काय? उगवणे. सूर्य मावळला, सूर्य उगवला. मग उगवलेला काय शब्द आहे? ब्राईट्स, रोजेस, शाईन्स का रायझेस? काय शब्द आहे? काय शब्द आहे सांगा? रायझेस. कसा? बघा, इथं मी दोन शब्द लिहितो, सनराईज, सनराईज आणि सन सेट.
सनसेट म्हणजे मावळणे, सनराईज उगवणे, सनरायझेस इथं त्याने एस वापरलेला आहे. सनरायझेस सूर्य उगवतो पूर्वेकडे, अपोजिट वर्ड सांगितलं होतं ना सेटच्या. ठीक आहे, चला पुढचं बघू. बारावा प्रश्न, Choose the correct alternative to complete the following sentence. Dash dash sing a song. Choose the correct alternative to complete the following sentence. खालचं याच्यातलं अल्टरनेटिव्ह निवडा. Let's sing a song. Let's, मग आता इथं लेट्सचं योग्य मिनिंग बघा किंवा लेट्स कसा लिहिलेला आहे बघा. येतंय का लक्षात? लेट्स कसा लिहिणार? Let, let's. Okay, म्हणजेच याचा हा कशाचा तरी शॉर्ट फॉर्म आहे. लेटसचा काय झाला? लेट्स, हा याचा शॉर्ट फॉर्म आहे. मग कसं लिहिणार? हे असं नाही, हे असं नाही, हे असं यस, हे सुद्धा नाही. आपला पर्याय आहे बारावा. ठीक आहे, तिसरा. ओके, बघा बरं, Let us sing a song, चला गाणे म्हणू, असं हे वाक्य आहे. चला गाणे म्हणू. Let us म्हणजे let us drink some water, let us have some sugar cane juice, चला आपण उसाचा रस घेऊ. Let us have some pineapple juice म्हणजे काय? चला पायनॅपल ज्यूस घेऊ, बरोबर की नाही? तसं let us, let us play. Now let us we will see the question paper. चला आपण क्वेश्चन पेपर समजावून घेऊ. पुढचं बघू. ओके, चलो तेरावं, चूज, खाली घेतो, Choose incorrect word related to the colour. ह्याच्यामध्ये स्पेसच राहिलेला आहे. Choose the incorrect word related to the colour. कलरशी related word शोधा. प्रश्नापेक्षा म्हणजे पर्यायापेक्षा प्रश्न इंटरेस्टेड आहे. प्रश्न आधी समजून घ्यावं लागतं, कारण तोडून तोडून द्यायचा राहिला. ठीक आहे, स्पेस मारायचा राहिलेला आहे. Choose the incorrect word related to colour. कलरशी relate न होणारा, रंगाच्या संबंधित नसलेला शब्द शोधा. इंटरनेट नाही, इंडिगो हा, ग्रीन, ग्रे, ग्रीन, ग्रे म्हणजे करडा, इंडिगो म्हणजे सुद्धा कलर आहे. ठीक आहे, ग्रीन सुद्धा कलर आहे. मग इंटरनेट हा रिलेट होत नाही. इंटरनेट रिलेट होतो का? त्याचा आणि कलरचा काही संबंधच नाही. हे तीन कलर आहेत, इंडिगो, ग्रे आणि ग्रीन. These are colours. ठीक आहे, ओके, पुढचं बघू. Find the hidden letter in the given picture. याच्यात लपलेलं लेटर कोणतं आहे? खूप सोपा प्रश्न होता. कोणता आहे याच्यात लपलेलं लेटर? बघा बरं, यात लपलेलं लेटर बी दिसतंय का? डी दिसतंय का? ओ दिसतंय का? नाही.
चौदा सी, बरोबर? ओके, सी आहे. अशाच प्रकारे आपण काय प्रश्न विचारला होता यावेळी सराव चाचणीला, डी साठी कोणता फोनेटिक वर्ड वापरतात किंवा डी साठी कोणता येतो ड. ही इथं सी, हे चित्र असं जे आहे ते सीचं आहे. ओके, पुढचं बघू, सोपा शब्द होता. If bus stand for bus then, बघा बरं का, सराव चाचणी तीन जी आपण घेतली आपल्या चॅनलवरनं, त्याच्यामध्ये आपण प्रश्न विचारला होता if cup and saucer, तसा हा प्रश्न आहे. If bus stand for bus, bus stand जर बसला असेल, बस स्टँड कुठं असतं? बस स्टँडवर काय असते? बस. तर then aeroplane साठी काय असेल? स्टँड असेल, क्यू असेल, स्टेशन असेल की एअरपोर्ट असेल? काय असेल? एअरपोर्ट. काय असेल? एअरपोर्ट. ओके, <clears throat> पुढचं बघू. It's nine o'clock, choose the correct punctuation mark. It's nine o'clock. मग आता याच्यानंतर ह्याचा क्वेश्चन मार्क बघा, ठीक आहे, वरती घेतो. आता नऊ वाजले आहेत, बघा बरं काय येणार. अं, मग काय सोळा नंबरच्या क्वेश्चनचं उत्तर काय येईल बघा. चार नंबरचा पर्याय, choose the correct punctuation mark. Question mark येईल का? नाही. एक्सक्लेमेटरी नाही, कॉमा नाही. इथं जो नाईन ओ क्लॉक आहे त्याच्यामध्ये अपॉस्ट्रॉफी येणार आहे. याच्यामध्ये कोणता आहे? अपॉस्ट्रॉफी चिन्ह दिलेलं आहे. ठीक आहे, पुढे पुढचं घेऊ. Identify incorrect action word related to the given picture. चित्रासाठी चित्रासाठी असणारा योग्य शब्द निवडा. बघा बरं, चित्राला योग्य शब्द कोणता आहे? इनकरेक्ट सांगितलं, अयोग्य, इनकरेक्ट. ह्याला धुता येईल का? हो, करेक्ट आहे. ह्याला कापता येईल का? हो. ह्याला खाता येईल का? हो. मग हे तिन्ही बरोबर आहेत. मग शट, शट म्हणजे काय? आपण सहज म्हणतो, मुलं जास्त बरोबर करतात, shut your mouth, close your mouth, shut the door, shut down your books. मग हा शट, आंब्याला शट म्हणता येईल का? आंबा शट करता येईल? बंद करता येईल? नाही. म्हणजे इनकरेक्ट वर्ड हा आंब्याशी होता शट. ओके, पर्याय क्रमांक हे उत्तर होतं पहिलं. पुढे write the opposite word for old. Write the opposite word for old म्हणजे काय? अपोजिट वर्ड शोधा. कशासाठी? ओल्ड साठी. ओल्ड म्हणजे काय?
ओल्ड म्हणजे काय? ओ एल डी ओल्ड. हा, ओल्ड म्हणजे जुना. मग जुन्याला शब्द काय आहे सांगा? जुन्याला नवा. फ्यू म्हणजे काही नाही. न्यू यस, टिमिड नाही, न्यू नाही, न्यू कोणता शब्द आहे? ओल्डच्या अपोजिट आहे न्यू. ठीक आहे, आपण हे स्पष्टीकरण का समजून घेतोय? पुढच्या पेपरमध्ये अशा प्रकारचे प्रश्न आले की तुम्हाला ते यायला हवेत, बरोबर आहे? त्यासाठी आपण समजून घेत आहोत. एकोणीस प्रश्न झाले, पंचवीस प्रश्न बघायचे आपल्याला. Count the exclamation mark. यामध्ये दिलेले प्रश्न समजला तरच उत्तर येणार आहे. प्रश्न काय बघा, Count the exclamation marks. Count म्हणजे काय हो? C O U N T, count म्हणजे काय? मोजा. मोजा. काय मोजायचे? एक्सक्लेमेशन मार्क म्हणजे उद्गारवाचक चिन्ह मोजा. उद्गारवाचक चिन्ह मोजा. बघा बरं, What a beautiful flower. किती आहे हो त्याच्यामध्ये एक्सक्लेमेशन मार्क? दोन चार आहेत. उद्गारवाचक चिन्ह दोन तीन आहेत का? नाही. मग किती आहेत? अहो, फक्त एक आहे. किती आहे? अशाच प्रकारचं हाच असाच प्रश्न जवळजवळ आपण आपल्या पंक्च्युएशन मार्कच्या व्हिडिओ क्रमांक दोन मध्ये घेतलेला आहे. ठीक आहे, पुढे Select the correctly punctuated sentence. Correctly punctuated sentence सांगा ज्यामध्ये विरामचिन्ह योग्य दिलेले आहेत. असे कोणते आहेत? All the best Sumit, all the best Sumit. बघा बरं आता याच्यानुसार खाली ऑलला पहिलं लेटर कॅपिटल, त्यानंतर स्पेस, नंतर बेस्ट आणि सुमित नंतर उद्गारवाचक चिन्ह. इथं प्रश्नचिन्ह येईल का सुमितला? नाही. त्याला जर आपण विश करतोय तर त्याला प्रश्न कशाला विचारू? सुमित ऑल the best असंही नाही येणार. मग काय येणार रो? काय येणार आहे? पहिलंच ऑल the best Sumit. कसं? ऑलचा ए कॅपिटल काढला, ऑल the best झालं, कॉमा दिला, सुमित नाव घेतलं आणि त्याला उद्गारवाचक चिन्ह दिलं. अशा प्रकारे दिल्यामुळे ते व्यवस्थित झालं. यामध्ये एस कॅपिटल पाहिजे, इथं एस कॅपिटल नव्हता, बरोबर? म्हणजे यातला वीस क्रमांकाच्या याच्यातला आपला एक पर्याय आहे. ठीक आहे, पुढे If the grass if the grass is green the mango is कसा? जर प्रश्न खूप सोपा आहे, ज्यांना कळला त्यांना लगेच उत्तर येईल. एकवीस नंबरचा प्रश्न आपण बघतोय, If the grass is green, grass जर ग्रीन असेल ग्रास जर ग्रीन असेल तर मँगो कसा? मँगो कसा? मँगो येलो, ब्राऊन नाही, ग्रे नाही, सिल्वर नाही, मँगो येलो. पुढं find out the odd term from the given alternative. Odd term शोधा, खालच्या ह्याच्यातली ऑड टर्म शोधा. लेंथ, विड्थ, हाईट, स्क्वेअर. बघा एकदम सोपा प्रश्न आहे, एकदम सोपा. लेंथ म्हणजे काय? लांबी. विड्थ म्हणजे काय? रुंदी. हाईट म्हणजे काय? उंची. हे तिन्ही वजनाशी, मेजरमेंटशी रिलेटेड आहेत, पण स्क्वेअर is a diagram, बरोबर? चौथा पर्याय. ठीक आहे. पुढे चूज the correct pair, योग्य जोडी निवडा. Choose the correct pair. Donkey brays. बघा आता योग्य जोडी बघा, तेवीस नंबरचा प्रश्न आहे. डॉंकी ब्रेज, गाढव केकाटतो. ठीक आहे. टायगर येल्स नाही, डिअर हाऊस नाही, ते तर काय होतं फॉक्स हाऊस. ओके. त्याच्यानंतर टायगर रोअर्स, कॅमल बेल्स नाही, मग डॉंकी ब्रेज. गाढव काय करतो? ठीक आहे, ब्रेज. ओके. ह्याच्यावरती सुद्धा आपण प्राण्यांच्या आवाजाचा व्हिडिओ केलेला आहे, प्रॅक्टिस सेटमध्ये दिलेला आहे. Choose the word that is alphabetically second in the given words. Alphabetically second येईल असा निवडा. बघा बरं आता सगळे शब्द पी चे आहेत, हाय पी, हाय पी, हाय पी आणि हाय पी. मग आता आपण पी नंतरचं अक्षर पाहायचं. अल्फाबेटिकली तुम्ही जर बघितलं असेल तोही व्हिडिओ दिलेला होता, नसेल तर आता समजून घ्या. जर तुम्हाला अल्फाबेटिकली लावायचं म्हणजे काय हो, आद्याक्षरानुसार लावणे, आद्याक्षरानुसार. मग हे लावायचेत ना, मग अक्षर बघा सगळे पी चे आहेत. मग पी नंतर काय येतं, समजा P A, okay, P A parrot, ठीक आहे. मग हा पॅरटचा शब्द पहिला घेतला, त्यानंतर सेकंडमध्ये काय येणार असं त्यांनी विचारलंय. मग ए नंतर काय येईल हो? ई येईल का? हो येईल. मग ई मध्ये कोण येईल? ई नंतरही परत काय येईल? जर P P E P same आहे, पी सेम आहे, मग पी ई ए, पुढचं अक्षर बघावं लागेल. काय बघावं लागेल? पुढचं अक्षर पी ई ए. म्हणजे आता आपण आद्याक्षरानुसार लावून घेऊ. बघा हा P E A P E O C K peacock. तिसरं लागेल पेंग्विन, पेन पेंग्विन, ठीक आहे. आणि चौथा लागेल पिकल, कसा ते सांगतो. परत बघा, पी पहिलं सगळीकडे समान, बरोबर झालं. त्याच्यानंतर ए, एक नंबरला ए असल्यामुळे त्याला पहिला, मग एच्या पुढचं अक्षर आहे ई. आता पी ई पी ई, पण पी ई नंतर परत ए म्हणून हे दुसरं, आणि नंतरचं उशिराचं एन म्हणून पुढे. ठीक आहे, आले लक्षात? आद्याक्षरानुसार अक्षर लावायचे. नसल समजलं तर यावरती अल्फाबेटिकली अरेंज म्हणून व्हिडिओ आहे, परत बघा. ठीक आहे, पंचवीस नंबरचा प्रश्न बघू. Choose the correct alternative. She gave gift to Ganesh and Govind. She gave gift to Ganesh and Govind. Capital letters for she. यामध्ये बऱ्याच चुका आहेत, तर त्या कोणत्या आहेत ते बघा. बघा बरं, कॅपिटल लेटर्स टू शी, हो, हे जे शीचं अक्षर आहे ते पहिलं कॅपिटल करावं लागेल का? हो. त्यानंतर कॅपिटल लेटर टू जी, गिफ्टचं येईल का? फॉर the word Ganesh आणि गोविंद, हो, गणेश आणि गोविंद सुद्धा कॅपिटल पाहिजेत की नाही? गणेश आणि गोविंद कॅपिटल नको का? हो, कारण गणेश काय आहे? नाव, ते पण कॅपिटल, गोविंद सुद्धा कॅपिटल, आणि ऑल the above हे तीनही पर्याय आहेत. म्हणजे इथं पर्याय क्रमांक चार होता. हा प्रश्न अवघड होता, आद्याक्षराचा प्रश्न सुद्धा काहीसा अवघड होता तुमच्या मनाने, म्हणजे याला सराव लागेल, दोन्ही याला सराव लागेल, सरावाशिवाय तुमचा हे लवकर सुटणार नाही. पंचवीस प्रश्न आपण बघितले या व्हिडिओमध्ये. आपण आता थांबणार आहोत. पुढच्या याच्यामध्ये आपण बुद्धिमत्ता आणि गणिताचे भाग घेणार आहोत. ठीक आहे, घटक तुम्हाला आवडलाय, सगळे पंचवीस प्रश्न समजले असतील, नसतील तर परत एकदा बघा, काही अडचणी असतील तर मागचे व्हिडिओ बघा. ठीक आहे, चला आपण आता थांबू. Good day, bye.